नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये भरपूर ठिकाणी मुसळधार पाऊस पडत आहे. त्यात काल पुन्हा एकदा पावसाने वर डोके काढलेले आहेत आणि खूप ठिकाणी हा मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे शेतकरी वर्गाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतीमालाचे नुकसान तर झालेच, त्यासोबत शेतकऱ्यांची जनावरे होती ती जनावरे सुद्धा आता मृत्युमुखी पडलेली आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे आता शेतकरी बांधवांना सरकारच्या मदतीची, राज्य सरकारच्या मदतीची अत्यंत आवश्यकता आहे. अशातच काल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी पत्रकार परिषद घेतली व राज्यामध्ये जो पाऊस झाला त्या संदर्भात काही मुद्दे स्पष्ट केले. ते असे म्हणाले की राज्यामध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहेत, त्यामुळे राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी पूर्णपणे उभे आहेत आणि लवकरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सुद्धा आता दिली जाणार असे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. ते असे पण म्हणाले की राज्यामध्ये विविध ठिकाणी मुसळधार पाऊस म्हणजे ढग फुटी सदृश्य पाऊस झालेला आहे, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. त्यात अनेक शेतकऱ्यांची घरांची पडझड देखील झालेली दिसत आहेत. त्यामुळे सरकार हे खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे तर आहेच, पण आम्ही तात्काळ पंचनामे करण्याचे सुद्धा आदेश दिलेले आहेत असे सुद्धा एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ते असे पण म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सोलापूर दौऱ्यावर आहेत आणि मी सुद्धा आता धाराशिव दौऱ्यावर जाणार असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले व ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस झाला आहे व ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या ठिकाणी ते भेट देणार. भेटीनंतर ज्या ज्या ठिकाणी पंचनामे करण्याची गरज आहे त्या ठिकाणी पंचनामे आम्ही करणारच असं सुद्धा त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे. त्यामुळे राज्यातला शेतकरी वर्ग सरकारकडे आता डोळे लावून बघत आहेत की हे झालेले नुकसान कसं भरून काढावं किंवा आमचे जे पंचनामे ते कधी होतील या आशेने तो आता सरकारकडे बघत आहेत. तर बघूया आता राज्य सरकार किती लवकरात लवकर शेतकऱ्यांचे पंचनामे करतील किंवा शेतकऱ्यांना आर्थिक मदत हे जाहीर करतील. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करून जा. Thank you so much video पूर्णपणे बघितल्याबद्दल.